हजर राहायचं आहे.
सामना बघणार आहोत. तत्पूर्वी मी जाहीर करतो आयोजकांच्या वतीनं या अंतिम सामन्यामध्ये जो संघ सामना जिंकेल त्या संघाबरोबर सेमीफायनलला हरलेल्या संघास 3 नंबरचं पारितोषिक देण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. म्हणजे एक विस्तृतपणे तुम्हाला सांगतोय महेश सरांच्या भाषेमध्ये की जर का सद्गुरू कृपा संघ जिंकला तर त्यांच्यासोबत खेळलेला संघ म्हणजे श्रीराम तुरुंबाडी या संघास 3 नंबरचं बक्षीस प्राप्त होईल. अन्यथा जागृती दिघी संघ जर का अंतिम सामन्यात जिंकला तर त्यांच्याबरोबर सेमीफायनलला खेळलेला संघ जागृती ब या संघास 3 नंबरचं पारितोषिक देण्यात येईल. याकडे सर्वांचे लक्ष असू द्या. आणि आता एक आपण महामुकाबला बघणार आहोत. जागृती क्रीडा मंडळ दिघी आयोजित स्पर्धेचा अंतिम दिवसातला म्हणजे दुसऱ्या दिवसातला पंचक्रोशी मर्यादित स्पर्धेतला हा अंतिम महामुकाबला सद्गुरु कृपा कुडगाव आणि जागृती दिघी. एक जुन्या आठवणीकडे मी तुम्हाला घेऊन जातोय. गेल्या वर्षी याच ठिकाणी झालेल्या याच स्पर्धेत याच दिवशी हेच दोन्ही संघ आपापसात भिडले होते आणि त्यावेळेला मात्र जागृती संघानं अंतिम सामना जिंकला होता, याची मी पुन्हा एकदा आठवण करून देतो.
हॅलो, सद्गुरु कृपा असाठी एक खुशखबर आहे. आपल्या सुपर एटसाठी प्रथमेश पाटील, जितेश बेंडूक, अखंड दिघी कोळी समाजाचे सेक्रेटरी सर्वांनी आदरणीय जितेश दादा बेंडूक यांच्याकडून सद्गुरु कृपासाठी सुपर एटसाठी प्रत्येकी 200 रुपये आहेत. धन्यवाद.
अखंड दिघी कोळी समाजाचे सेक्रेटरी सन्मान्य आदरणीय जितेश दादा बेंडूक, आपण कुठं असाल त्वरित या मुख्य व्यासपीठावरती आपल्याला देखील बसण्याची व्यवस्था केली, येथे येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. जितेश दादा बेंडूक यांच्याकडून सद्गुरु कृपा सुपर रेटसाठी 200 रुपये प्रत्येकी आहेत. धन्यवाद.
आणि आता चढाई करतोय तो हरिदास. गडी मारल्याचं अपील करतोय, परंतु त्याचं अपील नाकारलं जातंय. पुन्हा एकदा चढाई करतोय जागृती संघाचा चढाईपटू अक्षय विरुद्ध 7 डिफेंडर. सुरेख टोटसचा अपील करतोय आणि त्यांनी एक गडी बाद केला. पहिला गुण संपादन केला आपल्या संघासाठी. Third raid do or die. चढाई करतोय जिगर. सद्गुरू संघाचा नामवंत चढाईपट्टू म्हणून ज्याची गणती तो जिगर चढाई करतोय. यावेळेस मात्र जिगरला पकड होते, त्याला ब्लॉक करतोय वैभव. आणि एक प्रेक्षकांना माझी हात जोडून विनंती आहे, कृपया शाब्दिक उच्चार काही एक करू नका. खेळाडूंचं कौतुक करण्यासाठी आपण फक्त टाळ्या वाजवा, लय मजा येणार आहे या सामन्यामध्ये, आश्वासन देतो मी तुम्हाला. बस एवढं केलं ना चिक्कार झालं. धन्यवाद तुम्हाला. चढाई करते मुकेश, रिकाम्या आपल्या कोर्टमध्ये परतलं, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा हरिदास विरुद्ध 7 डिफेंडर. वेगवान चढाई करतोय, मध्यरक्षकाला टिपण्याचा करतोय, बोनसचा अटेम्प्ट करतोय हरिदास. आणि पुन्हा एकदा अक्षय विरुद्ध 7 डिफेंडर. त्या ठिकाणी जे लाईनमन ठेवलेले आहेत स्वतःची कामगिरी आपण बघायची आहे. सुरेख चढाई करतोय अक्षय. आणि या ठिकाणी उजवा कोपररक्षक सर्वेश याने त्याला ब्लॉक केलंय आणि आपल्या साखळीत अडकवलंय. आणि पुन्हा एकदा हरिदास.
हरिदास विरुद्ध 5 डिफेंडर अंतिम सामना बघतोय आपण. आणि त्या ठिकाणी त्यांनी नरेशला बाद केले, अचूकपणे पायाने टिपले त्याला, त्याला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा चढाई करतोय मुकेश विरुद्ध 7 डिफेंडर. दिघी संघाचा नामवंत चढाईपटू मुकेश चढाई करतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई त्याची. त्या ठिकाणी कोपरा रक्षक होता मेघराज.
आईच्या गावात शिरलो वाटत ते पोटात. ते बोल याद आयलो. ती टीम डेंजर आहे जाम.
आपण या स्पर्धेतली
नाथागावची.
थोडीशी शांतता पसरली मैदानावरती, सर्वांचं लक्ष लागलंय ते स्पर्धेकडं. अंतिम सामन्यात कोण विजयी ठरेल आणि अंतिम सामन्याच्या चषकावरती कोणाचं नाव कोरलं जाईल याची सर्वांना आतुरता लागलेली आहे. आणि जागृती संघाचा अखेरचा एक खेळाडू स्वरूपला जर का ऑल आउट पासून आपल्या संघाला वाचवायचं असेल तर एखाद दोन गड्यांचा बळी घ्यावाच लागेल. आणि यावेळेस मात्र स्वरूपचा टॅकल होतोय आणि ऑल आउट बसतोय जागृती संघावरती.
एक लोडचा बोजा चढलाय जागृती संघावर आणि याच लोडचा बदला घेण्यासाठी त्यांना त्याच प्रकारची कामगिरी करावी लागेल या सामन्यामध्ये जर का परतावा करायचा असेल. आणि हरिदास रिकाम्या हस्ते परतलाय. सामना विश्रांतीपर्यंत थांबलाय. आपल्याला गुणफलक बघायचा आहे. जागृती 3, सद्गुरू 8. 5 गुणांनी आघाडीवर आहे मध्यंतरापर्यंत सद्गुरू संघ.
पुन्हा सामन्याला सुरुवात होते आणि चढाई करतोय अक्षय विरुद्ध 7 डिफेंडर. सुरेख टॅकल केला जातोय अक्षयचा. पुन्हा चढाई करतोय हरिदास आणि माधवचा फसलेला प्रयत्न, बल्क लाईनच्या बाहेर त्याने एक चुकीचा प्रयत्न केला हरिदासला थांबवण्याचा, त्यामुळे माधवला मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. आणि आता चढाई करतो पुन्हा एकदा मुकेश विरुद्ध 7 डिफेंडर सद्गुरू संघाचे. या सामन्यावरती मजबूतीची पकड बसवली ती सद्गुरू कृपा संघाने आणि ही पकड ढिली करण्यासाठी मुकेशला आपल्या संघासाठी मोलाची कामगिरी करावी लागेल. त्याला एखादी सुपर रेड करणं आवश्यक आहे. आणि पुन्हा एकदा चढाई करतोय जिगर, सावधपणे चढाई करतोय. कोणत्याही प्रकारची आक्रमकता आपल्या चढाईमध्ये त्याला दिसत नाहीये आपण पाहतोय. आणि जिगर रिकाम्या असं परतलं, त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा संकल्प.
चढाई करते संकल्प आणि संकल्पला मात्र यावेळेस टॅकल केलं जाते, मैदानाबाहेर जावं लागेल त्याला. पुन्हा एकदा चढाई करतोय जिगर. सामना संपण्यासाठी शेवटची 5च मिनिटं. 4 विरुद्ध 1 लढत बघतोय, अंतिम लढत बघतोय या ठिकाणी मित्रांनो. आणि पुन्हा एकदा चढाई करतोय मुकेश आणि पुन्हा एकदा जिगर. प्रेक्षकांना विनंती करते, कृपया रेड चालू असताना कोणत्याही प्रकारचा आवाज करू नका, जेणेकरून आमच्या पंचांना निर्णय घेताना त्रास होणार नाही, यासाठी सहकार्याची अपेक्षा करतोय.
आता उरावते ना आता.
आणि पुन्हा एकदा चढाई करतोय अक्षय. अक्षयला टॅकल होतोय, अक्षयला मैदानाबाहेर जावं लागतंय, त्याला प्रत्युत्तर करतोय पुन्हा एकदा सर्वेश. सर्वेश विरुद्ध 4 डिफेंडर. आजच्या दिवसातली शेवटची लढत आपण बघतोय, या स्पर्धेची अंतिम लढत आपण बघतोय. दोन्ही बलाढ्य संघांमधला सामना बघतोय, मात्र या सामन्यावरती पकड आहे ते सद्गुरू कुडगाव संघाची. दिघी संघाचे 3 खेळाडू मैदानाच्या बाहेर आहेत, त्यांना जीवदान देण्यासाठी प्रयत्न करतोय मुकेश. आपले दोन्ही डिफेंडर आणि एक रेडर मैदानाबाहेर आहेत, त्याला आत घेण्यासाठी मुकेशला प्रयत्न करावे लागतील, परंतु फारसे जबाबदारीचे प्रयत्न न करता तो आपल्या कोर्टमध्ये सुखरूप परतला. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा जिगर.
सावधपणाने चढाई करते जिगर. जिगरला माहिती आहे या सामन्यावरती आपल्या संघाची पकड मजबूत आहे. पुन्हा एकदा चढाई करतोय स्वरूप. स्वरूप एक नाममात्र चढाई करून आपल्या कोर्टमध्ये परतलाय. निदान रेषा ओलांडली, आपली चढाई सुरक्षित केली. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा जिगर. ही थर्ड रेड, जिगर विरुद्ध 4 डिफेंडर. अंतिम सामना आपण बघतोय आणि याच्यातली जी चुरस असायला पाहिजे ती आपल्याला दिसत नाहीये. सामना एकतर्फी सद्गुरू संघाकडे झुकताना आपण बघतोय आणि सुरेख अँकल होल्ड केला या ठिकाणी मुकेशनं. त्यांनी जिगरला मैदानाबाहेर घालवलंय आणि यावेळेस इन होतोय माधव आणि चढाई करतोय पुन्हा एकदा Mukesh. Third raid, do or die raid. एक एक सामना संपण्यासाठी शेवटचे 1 मिनिट. आणि जवळजवळ या स्पर्धेच्या प्रथम पारितोषिकावरती, चषकावरती विजयी संघाचं नाव कोरण्याची सुरुवात झालेली आहे. आणि या वेळेला विजयाच्या वाटेवर गुलाबाचे पाकळ्या पसरण्याचं काम महत्वाचं केलंय ते जागृती संघाचा चढाईपटू हरिदास. आणि यावेळेस एक छोटा बॉम्ब बडा धमाका चढाई करतोय जागृती संघाचा चढाईपटू. आणि माधव चढाई करतोय. सामना संपलेला आहे.
बाई चिडली. अरे इबू थांबलेली इबू.